नमस्कार विद्यार्थी व पालक मित्र, मी डॉक्टर सुनील राऊत, संचालक Hi-Tech Education Beed. स्वप्न MBBS 2025चे या सदराखाली आज आपण जो काही महाराष्ट्र CET सेलच्या अंतर्गत उद्यापासून जी काही ग्रुप बी ची प्रोसेस चालू होणार आहे. ग्रुप बी म्हणजे मग कुठले BMS, BHMS, BUMS ह्या तीन कोर्सेसची जी काही प्रोसेस चालू होणार आहे, ह्या प्रोसेसमध्ये कुठल्या रँकवरती कुठल्या कॅटेगरीला कॉलेज मिळणार आहे, गव्हर्नमेंट की प्रायव्हेट, याबद्दल आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. ह्या सर्व गोष्टीची माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, जेणेकरून आपल्या कॅटेगरीनुसार आपल्याला कॉलेज मिळते की नाही मिळत आणि कुठलं भेटतंय तर कुठले भेटतंय, म्हणजे गव्हर्नमेंट भेटते की सेमी गव्हर्नमेंट प्रायव्हेट कॉलेज भेटते, याबद्दल आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला इत्थंभूत माहिती तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा, जेणेकरून जी काही आता इथून पुढची प्रोसेस चालू आहे, जी स्टेटची असेल, अदर स्टेटची असेल, त्याबद्दलची जी काही आपण सविस्तर माहिती आपल्या चॅनलद्वारे टाकत असतो ती तुमच्यापर्यंत मिळून जाईल. त्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर आजच्या विषयाला आपण सुरुवात करूया. तर आजच्या चर्चेचा विषय आहे ग्रुप बी मध्ये जो आयुर्वेदिक कोर्स आहे, म्हणजे BMS या नावाने ओळखला जातो, त्या कोर्समध्ये आपल्या कॅटेगरी रँकनुसार आपल्याला कुठलं कॉलेज मिळतंय, गव्हर्नमेंट की प्रायव्हेट, त्याबद्दल आपण आज सविस्तर चर्चा करणार आहोत. तर विद्यार्थी व पालक मित्र, जसं आपण पाहिलं आणि काल बी आपण एक व्हिडिओ बनवला, कालच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की आयुर्वेदिक ग्रुप बी आणि ग्रुप सीचं जे फिजिओथेरपीचं आहे त्यांची शेड्यूल बद्दल आपण चर्चा केलेली आहे की रजिस्ट्रेशन कधी करायचे, कुठल्या कुठल्या विद्यार्थ्यांनी आता ह्या सेकंड फेजमध्ये रजिस्ट्रेशन करायला हवं, याबद्दल आपण सविस्तर चर्चा केलेली आहे. कोणत्या विद्यार्थ्यांना IQ कोट्यामध्ये करायचं असेल तर त्यांनी काय करायला पाहिजे, नॉर्मल कोट्यामध्ये काय करायचं असेल तर त्यांनी काय करायला पाहिजे, आपण याच्यावर सविस्तर चर्चा केलेली आहे. आजच्या विषयामध्ये आपण चर्चा करणार आहोत की ग्रुप बी मध्ये जे काही तीन कोर्स आहेत त्याबद्दल आपण त्यापैकी आपण एकाच कोर्सची आज चर्चा करणार आहोत, तो म्हणजे आयुर्वेदिक कोर्स, म्हणजे तो BMS या कोर्सबद्दल आपण चर्चा करणार आहोत की गव्हर्नमेंट महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट कॉलेज किती आहे, सेमी गव्हर्नमेंट कॉलेज किती आहेत, त्याच्यामध्ये टोटल सीट्स किती आहेत, त्याच्यापैकी गव्हर्नमेंट सीट्स किती असतील, सेमी गव्हर्नमेंट प्रायव्हेटच्या सीट किती असतील, त्याच्यातल्या मॅनेजमेंटला काही सीट जातात नाही जातात, मॅनेजमेंटची काय प्रोसेस असते त्याबद्दल चर्चा करणार आहोत. तसंच कॅप थ्रू कुठल्या कॅटेगरीला काय रँकने याच्यामध्ये अलॉटमेंट भेटते त्याबद्दल आपण सविस्तर चर्चा करूया. तर सुरुवात करूया. तर महाराष्ट्रामध्ये विद्यार्थी व पालक मित्र, महाराष्ट्रामध्ये टोटल 22 गव्हर्नमेंट एडेड कॉलेजेस आहेत. तसंच 104 कॉलेज हे सेमी गव्हर्नमेंट प्रायव्हेट कॉलेजेस आहेत. असे टोटल जे आहेत आपले 126 कॉलेज महाराष्ट्रामध्ये लास्ट इयरच्या शेवटच्या राऊंडला पार्टिसिपेट केलेलं होतं. बरेचसे कॉलेज नवीन आलेले होते. त्यामध्ये गव्हर्नमेंटचे जे काही 22 कॉलेज आहेत, गव्हर्नमेंट एडेड जे आहेत, त्याचे टोटल ज्या सीट्स आहेत ह्या 2100 सीट्स आहेत. 2100 सीट पैकी 15% सीट ज्या आहेत ह्या तुमच्या AACCCच्या अंतर्गत म्हणजे ऑल इंडिया कोट्याच्या अंतर्गत भरल्या जातात 15% सीट्स. आणि 2100 सीट पैकी जे काही 15% सीट मायनस करून ज्या सीट असतात त्या सीट ज्या आहेत तुमच्या 85%च्या कोट्यामधनं भरल्या जातात. त्या वेगवेगळ्या कॅटेगरीनुसार बायफर्केट केल्या जातात. तसंच 104 कॉलेज जे आहेत ते सेमी गव्हर्नमेंट प्रायव्हेटचे आहेत. त्याच्यामध्ये टोटल सीट जे आहेत 9407 म्हणजे 9407 असे 9407 सीट्स आहेत. यापैकी 15% सीट्स ह्या IQ कोट्या म्हणजे मॅनेजमेंट कोट्याला असतात, त्या इन्स्टिट्यूट लेवलच्या असतात, त्यालाही मेरिटनुसारच भरलं जातं. आणि 85%तल्या अजून जे काही 15% सीट्स असतात ह्या महाराष्ट्रातल्या AIQ मार्फत भरल्या जातात. त्याच्या अजून काही ऑफिशियली नोटीस आलेली नाहीये त्याची प्रोसेसची. त्याच्या प्रोसेसची नोटीस आल्याच्या नंतर त्याला काय प्रोसेस करावं लागते, कुठल्या विद्यार्थ्यांनी त्याच्यामध्ये भाग घ्यायला नंतर त्याचा काय फायदा होऊ शकतो, याच्याबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊया. तर आता आपण सुरुवात करूया की गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये लास्ट इयरला शेवटच्या राऊंडपर्यंत, शेवटच्या म्हणजे गेल्या वर्षी 6 राऊंड झाले, ते 6 राऊंड पर्यंत कुठल्या विद्यार्थ्याला काय रँकला कॉलेज भेटलं. पण विद्यार्थी व पालक मित्र, याच्यात चर्चा करण्याच्या अगोदर जी काय आता तुम्ही आपण रँक सांगणार तर बरेचसे विद्यार्थी याच्यामध्ये पालक गोंधळून जाताल की आपल्या रँकला तर गव्हर्नमेंट कॉलेज भेटते की आपण गव्हर्नमेंट ट्राय करू. पण विद्यार्थी व पालक मित्र, यामध्ये एक गोष्ट क्लिअर करू इच्छितो. ज्या विद्यार्थ्यांना पहिला, दुसरा आणि तिसऱ्या राऊंडमध्ये कॉलेज लागलेला आहे आणि तिसऱ्या राऊंडला ज्या विद्यार्थ्याच्या हातामध्ये ज्या अलॉटमेंट आहे ज्या कॉलेजचं तिथं तुम्ही रिपोर्टिंग केलेलं असेल तिथं बाय डिफॉल्ट तुमचं सीट रिटेन होऊन जातं, म्हणजे तुम्हाला चौथ्या राऊंडमध्ये जाता येत नाही. चौथ्या राऊंडमध्ये कोणते विद्यार्थी जातात, ज्यांना पहिल्या 3 राऊंडमध्ये काहीच भेटलेलं नाही असे विद्यार्थी चौथ्या राऊंडला पार्टिसिपेट करू शकतात. त्याच्यामुळं तिसरा चौथा म्हणजे चौथा पाचवा राऊंड जो काही होतो त्याच्यामध्ये बऱ्याचशा कट ऑफ मध्ये फरक पडतो, कारण की बरेचसे विद्यार्थी अदर कोर्सेसला जसं BHMS असेल, BUMS असेल किंवा BMS ला लागलेले असतील यांना चौथ्या राऊंडमध्ये जाता येत नाही, ज्यांना तिसऱ्या राऊंडला कॉलेज हातात असेल तशांना. तर चालू करूया. तर गव्हर्नमेंटमध्ये SC कॅटेगरीला जो काही लास्ट इयरचा जो सगळ्यात लास्ट ऍडमिटेड कॅन्डिडेट होता शेवटच्या राऊंडला, त्याची रँक होती पहा 4,67,050. ही SC कॅटेगरीच्या विद्यार्थ्याची रँक होती. 4,67,050चा विद्यार्थी हा गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये BMS ला लागलेला आहे. त्याचबरोबर ST कॅटेगरीचा जो आहे 6,77,397, VJ कॅटेगरीचा जो विद्यार्थी आहे 2,73,982, NT1 म्हणजे NTB म्हणतो आपण त्याला, तर त्याचा जो विद्यार्थी आहे तो 4,42,539 ह्या रँकवरती लागलेला आहे. NT2 म्हणजे त्याला आपण NTC म्हणतो, तर त्या कॅटेगरीचा विद्यार्थी 4,48,676 ह्या रँकवरती लास्ट कॉलेजला ऍडमिटेड झालेला आहे. त्याचबरोबर NT3 म्हणजे NT ड याच्यामध्ये जो काही विद्यार्थी ऍडमिटेड झालेला आहे त्याची रँक होती 4,76,643. हे जे काही रँक आहेत ह्या रँकमध्ये बऱ्याचशा पालकाचं मी जसं म्हणलं तुम्हाला की संभ्रम निर्माण होऊ शकतो. तर विद्यार्थी पालक मित्र ही गोष्ट जी तुम्हाला क्लिअर करतो, हे पाचव्या सहाव्या राऊंडचे जे काय आहेत रँक आहेत. तिसऱ्या राऊंड पर्यंत खूप कट ऑफ जास्त असतो, रँक कमी असते, त्याच्यामुळे हा जो रँक आहे हा तुमचा चौथ्या पाचव्या राऊंडचा आहे. याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या राऊंडची जर काही कट ऑफची माहिती हवी असेल तर आपल्या ऍडमिशनचं जे काही आपलं कट ऑफ बुक आहे, गायडन्स बुक आहे, त्याच्यामध्ये पहिल्या आणि तिसऱ्या राऊंडचे आपण कट ऑफ आणि रँक दिलेले आहे, त्यानुसार तुम्ही तिथं बुक्समध्ये पाहू शकता. ज्या विद्यार्थ्यांनी पेड काउन्सिलिंग लावलेले त्यांना बुक्स आहेत त्यांच्याकडे अवेलेबल, ते चेक करू शकतात. आता याच्यानंतर पाहूया की ओबीसी कॅटेगरीला गव्हर्नमेंटमध्ये शेवटच्या राऊंडचा ऍडमिटेड कॅन्डिडेट होता त्याची ऑल इंडिया रँक काय होती, तर त्याची होती 4,25,862. SEBC मध्ये जो विद्यार्थी होता त्याची जी रँक होती लास्ट इयरच्या ऍडमिटेड कॅन्डिडेटची ती होती 4,81,419. त्याचबरोबर EWS जर जी काही रँक आलेली आहे ते विद्यार्थ्यांना ती आहे 2,78,284 आणि ओपनचे विद्यार्थी आहेत 2,19,974. असे कॅटेगरी वाईज जे काही रँक आहेत हे सगळ्यात शेवटच्या राऊंडला विद्यार्थ्यांना जे काही ऍडमिटेड कॅन्डिडेट आहेत त्यांची आहेत. त्याचबरोबर पॅरलली जे काही रिझर्वेशन चालतात डिफेन्सचा D1, D2, D3. D1 मध्ये जो काही लास्ट ऍडमिटेड स्टुडंट जो काही गव्हर्नमेंट कॉलेजला झालेला आहे त्याची रँक होती 4,90,675 D1 ची. D2 ची रँक होती 8,96,582. त्याचबरोबर D3 ची होती 7,00,539. असे पॅरलल रिझर्वेशनचे जे काही D1, D2, D3 मध्ये जे काही विद्यार्थी असतील त्यांची ही रँक याच्यामध्ये आलेली आहे. आता आपण गव्हर्नमेंट कॉलेजचे पाहिलं की SC, ST, OBC, SEBC, EWS, open, VJ आणि NT कॅटेगरीमध्ये जे काय आहेत गव्हर्नमेंट कॉलेजचे आपण 2100 सीटच्या अंतर्गत जे काही कट ऑफ रँक येतात त्याच्याबद्दल आपण चर्चा केली. आता प्रायव्हेट कॉलेज, प्रायव्हेटमध्ये 104 कॉलेजेस आहेत, त्याच्यामध्ये टोटल 9407 सीट्स आहेत, त्याचे कट ऑफ पाहूया. याच्यामध्ये SC कॅटेगरीचा जो लास्ट ऍडमिटेड कॅन्डिडेट झालेला आहे त्याची रँक होती 5,41,352 आणि ST कॅटेगरीची होती 7,33,724. त्याचबरोबर विजेची कट ऑफ जो होता रँक होता तो होता 5,31,242. NT1चा होता म्हणजे त्याला आपण NTB म्हणतो, तो होता 5,45,366. NT2 म्हणजे NTC चा होता 5,44,633 आणि NT3 म्हणजे NT ड चा जो होता 5,33,798. हे कॅटेगरी वाईज यांचे लास्ट ऍडमिटेडचे जे काही कॅन्डिडेट आहेत आपल्याला जे की चौथ्या पाचव्या सहाव्या राऊंडच्या आसपास जे काही कॅन्डिडेट ऍडमिटेड झालेले आहेत त्यांची रँक आलेली आहे. ऍक्च्युली थर्ड राऊंड पर्यंत कट ऑफ थोडा रँक ही कमी असते, कट ऑफ जास्त असतो.
त्याचबरोबर आता प्रायव्हेटमध्ये पाहायला गेलं तर आपल्याला EWS reservation नाहीये. आता ह्याच्यामध्ये OBC, SCBC आणि ओपनचा जो काही आहे तो आपण कट ऑफ पाहूया. तर ओपनचा SC OBCचा जो काही लास्ट ऍडमिटेड कॅन्डिडेट होता तो होता 5,44,663, SCBCचा होता 5,84,697 आणि ओपनचा होता 5,44,568. हे जे सेमी गव्हर्नमेंट प्रायव्हेटचे हे आपण यांचे ऑल इंडिया राऊंडचे ऑल इंडिया रँकच्या याच्यानुसार आपण कट ऑफ पाहिलेले आहेत. विद्यार्थी व पालक मित्र, सेमी गव्हर्नमेंट प्रायव्हेटमध्ये पॅरलल रिझर्वेशन जसं असतं, जसं डिफेन्सचं असेल किंवा हिल एरियाचं असेल किंवा अपंगाचं असेल, ऑर्फनचं असेल, हे सेमी गव्हर्नमेंट प्रायव्हेटला नसते. हे फक्त आणि फक्त गव्हर्नमेंट एडेड कॉलेजला असतं. त्याच्यामुळं आपण जी काही आता गव्हर्नमेंट आणि सेमी गव्हर्नमेंट प्रायव्हेटचे जे काही आपण कट ऑफ पाहिलेले आहेत याच्याबद्दल कुणा जास्त अजून सविस्तर माहिती पाहिजे असेल तर ग्रुपमध्ये तुम्ही जॉईनच आहात, तुम्ही ऑफिसच्या नंबरवर फोन वगैरे करून तुम्ही सविस्तर माहिती घेऊ शकता. जसं मी कालच्या व्हिडिओमध्ये आणि त्याच्या व्हिडिओमध्ये अगोदर सांगितलेलं आहे की विद्यार्थी पालक मित्र, आपल्याला ऍडमिशन घ्यायचं असेल त्यावेळेस आपले डॉक्युमेंट्स वगैरे सगळे क्लिअर करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला ऍडमिशनच्या वेळेस कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये. ज्यांना व्हॅलिडिटी लागते त्यांनी व्हॅलिडिटी करून घ्या. तसंही सरकारने, महाराष्ट्र सरकारने OBC आणि SCBCचे जे काही विद्यार्थी असतील ज्यांच्याकडे व्हॅलिडिटी नसेल अशांना 6 महिन्याची मुदत दिलेली आहे. 6 महिन्याच्या आत तुम्ही तुमची व्हॅलिडिटी देणं अनिवार्य आहे, अन्यथा तुमचं ऍडमिशन हे ओपन मध्ये जाईल. ऍडमिशन कॅन्सल होणार नाही याची तुम्ही चिंता नसावी, बट तुमचं ऍडमिशन ओपन कॅटेगरीमध्ये जाईल, जेणेकरून तुम्हाला फुल फीस भरावी लागेल, तुमच्या कॅटेगरीचं कुठलंही बेनिफिट राहणार नाही. आता विद्यार्थी व पालक मित्र, आपण सुरुवातीला बोलताना काय म्हणलो होतो की सेमी गव्हर्नमेंट प्रायव्हेट कॉलेजच्या ज्या काही 15% सीट्स असतात ह्या IQ कोट्यामध्ये, मॅनेजमेंट कोट्यामध्ये असतात आणि दुसऱ्या ज्या 85% सीट ज्या कॅप थ्रू भरल्या जातात त्याच्यामध्ये 15% कोटा हा जो असतो AIQ कोटा नावानी CET sale अंतर्गत एक प्रोसेस चालू होती. कदाचित त्याची 2 दिवसामध्ये एक नोटीस पडेल, त्याचंही रजिस्ट्रेशन करून घ्या ज्यांना जायचं असेल. यामध्ये फक्त तुमचं 5 कॅटेगरीच्या अंतर्गत तुमचं ऍडमिशन होतं, ते म्हणजे ओपन, OBC, EWS आणि SC ST या 5 कॅटेगरीमध्ये ते 15% सीट डिस्ट्रीब्यूट केल्या जातात. प्रत्येक कॉलेजला त्याच्या सीट्स असतात सेमी गव्हर्नमेंट प्रायव्हेटमध्ये. याच्यामध्ये तुम्हाला ज्यावेळेस सिलेक्शन करायचा म्हणजे तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं असेल तर त्याची फीस 52,000 रुपये असते, 50,000 रुपये रिफंडेबल असतात. आणि याच्यामध्ये ज्यावेळेस तुमचं सिलेक्शन होतं त्यावेळेस तुम्हाला कॉलेज हे सेंट्रलच्या प्रोसेसला जे काही डॉक्युमेंट लागतात ते तुम्हाला डॉक्युमेंट द्यावे लागतात. याची ज्यावेळेस सविस्तर नोटीस येईल त्यावेळेस आपण याच्यावरती सविस्तर एक व्हिडिओ बनवू, त्याच्यामध्ये पूर्णपणे तुम्हाला माहिती दिली जाईल. तुर्तास आजच्या व्हिडिओला मी इथं थांबतो. आजची जे काही तुम्हाला BMS ची जी काही उद्यापासून नवीन राऊंड येऊ घातलेला आहे त्याच्यासाठी तुम्हाला माहिती याच्यासाठी दिलेली आहे की तुम्हाला कॉलेजच्या कट ऑफ वगैरेनुसार तुम्ही BMS ची चॉईस फिलिंग करू शकता. ज्यांचे कट ऑफ याच्यापेक्षा रँक याच्यापेक्षा जास्त असेल अशा विद्यार्थ्यांनी BHMS हा दुसरा एक पर्याय निवडावा किंवा ज्यांना BMSच करायचं आहे त्यांनी अदर स्टेटमध्ये प्रोसेस करावी. कर्नाटक स्टेटचा BMSचा पहिला राऊंड झालेला आहे.
काही दिवसातच मध्य प्रदेशच्या आणि UP आणि पंजाब, उत्तराखंड ह्या साईडला BAMS ची प्रोसेस चालू होईल. तसंच काही विद्यार्थ्यांना साऊथ साईडला करायचं असेल तर तामिळनाडूमध्ये आणि केरळमध्ये पण प्रोसेस चालू होईल आता काही दिवसातच, म्हणजे येणाऱ्या 8-10 दिवसात प्रोसेस चालू होईल. ज्यांना BAMS करायचं असेल अशा विद्यार्थ्यांनी अदर स्टेटचा विचार करत असाल तर एकदा संपर्क साधावा. कुठल्या कॉलेजला, कुठल्या स्टेटला काय बजेट असतं त्याचं सविस्तर माहिती दिली जाईल, त्यामुळं कसलीही चिंता नसावी. आता जी रँक सांगितलेली अशा रँकपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी आपल्या कॉलेजसाठी तयारी करावी. आज संध्याकाळपर्यंत BAMSच्या महाराष्ट्रातली गव्हर्नमेंट तसेच सेमी गव्हर्नमेंट प्रायव्हेट कॉलेजची यादी आपल्या व्हॉट्सअपच्या पेड ग्रुपला दिली जाईल. जे विद्यार्थी पालक पेड ग्रुपला आहेत अशा विद्यार्थ्यांनी आपापले कॉलेज बघून घ्यावेत की आपल्या रँकला कुठल्या कॉलेजला आपण जाऊ शकतो, याची सविस्तर माहिती दिली जाईल. तुम्ही तुमच्या पद्धतीने एक तुमचा प्रेफरन्स घेऊन घ्या, त्या प्रेफरन्समध्ये आम्ही तुमच्या रँकनुसार पूर्णपणे चेंज करणार आहोत. तुर्तास आजच्या व्हिडिओला थांबतो. अपेक्षा करतो हा व्हिडिओ तुम्हाला खूप माहितीपूर्ण वाटला असेल. ज्यांना ही माहिती द्यायची असेल ही लिंक तुम्ही त्यांना पाठवून जास्तीत जास्त हा व्हिडिओ बऱ्याचशा जास्तीत जास्त लोकांपर्यंत, विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा ज्यांना गरज असेल. भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये नवीन कंटेंटमध्ये. तुर्तास आज आपली रजा घेतो. धन्यवाद.